सध्या दक्षिण मुंबई लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. सध्या आपण या ठिकाणी गिरगाव मलबार हिलमध्ये आहे, तर या ठिकाणी आपण बघूया नक्की मराठी आणि गुजरातीच्या मुद्द्यासंदर्भात. मामा एक मिनिट, आपण मराठी आहेत?
हो.
हां, अ, सध्या या ठिकाणी लोकसभेचे निवडणुकीचे वारेच सुरू आहेत आणि घाटकोपरला सध्या अ, घटना घडली मराठी विरुद्ध गुजराती, तर या संदर्भामध्ये आपल्याला काय वाटतं? हा गिरगावसारखा पट्टा आहे, मराठी लोकवस्तीत आहे, तर तुम्हाला काय वाटतं की मराठी लोकांना वाली आहे का? मराठी लोक या ठिकाणी त्यांचं अस्तित्व भविष्यात राहणार का?
पहिला प्रथम मी तुमच्या चॅनलचं म्हटलं हे करतो म्हटलं, ॲक्च्युली म्हटलं आदर करतो म्हटलं की एखाद्या सामान्य माणसाला रस्त्यावर चालणाऱ्या एखाद्या रस्त्यावर चालणाऱ्या सामान्य माणसाला तुम्ही मला एक संधी दिलीत त्याबद्दल मी तुमच्या चॅनलचा आभार आहे, आभारी.
मोठ्याने बोला.
तर म्हणजे आजकाल कसं माहिती आहे की आता इंटरव्ह्यू घेतले जातात कुठल्या सेलिब्रिटींचे, नेत्यांचे, मोठ्या मोठ्या ॲक्च्युली फेमस माणसांचे ॲक्च्युली म्हटलं, लक्षात आलं का? सामान्य माणसाला असं बोलायला कोण संधीच देत नाही, पहिली गोष्ट म्हटलं. म्हणून मी तुमचं आणि तुमच्या चॅनलचा मी आभार मानतो म्हटलं. पहिली गोष्ट म्हणजे कसं झालं आहे माहिती आहे का ॲक्च्युली म्हटलं, मुंबईमध्ये मराठी टक्का हळूहळू कमी होत चाललेला आहे. एक सामान्य माणूस म्हणून ॲक्च्युली आम्हाला जी जाण होते ॲक्च्युली म्हटलं, नेत्यांना होते की इतर कोणाला होते ते मला माहीत नाही आहे तिची. आता तुम्ही मला प्रश्न विचारलात, आज तुम्ही गिरगावात जरी गेलात ॲक्च्युली म्हटलं तर तिथे पण सुद्धा काय झालं आहे माहिती आहे का ॲक्च्युली म्हटलं की मराठी वस्ती कमी कमी होत चाललेली आहे. आता बहुतेक जण याची कारणं वेगवेगळ्या प्रकारे देतील त्याच्यामध्ये म्हटलं, पण मला जे काय वाटतं आहे तर ते काय झालं आहे माहिती आहे की मराठी माणूस कुठेतरी कमी पडतो आहे आणि याच्या पाठीमागे आपलं नेतृत्व त्याला कारणीभूत आहे ॲक्च्युली म्हटलं ते. आज बाळासाहेब होते तिथपर्यंत कोणाची टाप नव्हती ॲक्च्युली बोलायची मराठी माणसांविरुद्ध. मराठी माणसांना एक आदर होता, भले भीक तर भीक पण करवंटी रंगीत होती आमची ॲक्च्युली म्हटलं. लक्षात आलं का? आम्ही ताट मानाने ॲक्च्युली आम्ही तिकडे ॲक्च्युली म्हटलं रस्त्यावरून चालू शकत होतो, फिरू शकत होतो, कळलं का? पण आज अशी परिस्थिती झाली आहे म्हटलं, आज रेल्वे रेल्वेपासून म्हणजे बसपर्यंत सगळ्यांना ॲक्च्युली म्हटलं आम्हाला एवढी ॲक्च्युली म्हटलं ना दुर्दशा सहन करायला लागते प्रत्येक बाबतीमध्ये म्हटलं, अवहेलना ॲक्च्युली होते ॲक्च्युली म्हटलं. तुम्ही ट्रेनमध्ये जरी गेला त्याच्यामध्ये तर एका विशिष्ट जातीचा प कंपू असेल तर तुम्हाला जागाच देत नाहीत तिकडे ॲक्च्युली म्हटलं, लक्षात आलं का? आता आता ती जी आमच्या ज्या ॲक्च्युली म्हटलं हे आहेत ॲक्च्युली ज्या संघटना आहेत त्या मराठी विरुद्ध ॲक्च्युली म्हटलं माणसांच्या न्याय हक्कासाठी लढतात किंवा इतर जे काय आहेत ते ॲक्च्युली म्हटलं त्या पण आता कुठेतरी कमी पडायला लागल्या ॲक्च्युली म्हटलं. म्हणजे काल उगाच कसं झालं असेल त्याच्यामध्ये म्हटलं ॲक्च्युली म्हटलं की आपलं
तुम्हाला काय अनुभव आले किंवा तुम्ही प्रत्यक्षात काय घटना घडल्यात ब- काय मराठी व्यक्ती संदर्भात काय माहिती आहे का?
हो, आता लांब कशाला, याच याच रोडवर इथे ॲक्च्युली एक मराठी महिला होती ॲक्च्युली म्हटलं. महाराष्ट्र राज्य रोजगार योजनेअंतर्गत त्यांनी फूड व्हॅन त्यांना ॲक्च्युली म्हटलं दिली होती ॲक्च्युली म्हटलं. म्हणजे या भागामध्ये मराठी जेवण कुठेच मिळत नाही ॲक्च्युली म्हटलं, लक्षात आलं का? आणि त्या स्वस्त दरामध्ये चांगलं जेवण, घरच्यासारखं जेवण तिथे आम्हाला मिळत होतं ॲक्च्युली म्हटलं, लक्षात आलं का? पण आता काय झालं, म्युन्सिपाल्टीच्या अधिकाऱ्याने ॲक्च्युली म्हटलं, अतिक्रमण अधिकारी गोविंद गोसावी माझ्या मते ॲक्च्युली त्यांचं नाव, हां गोविंद गोसावी ॲक्च्युली म्हटलं, त्यांनी ती गाडी ॲक्च्युली जप्त केली. आता हा पार्किंग लॉट आहे, पार्किंग लॉटमध्ये त्यांनी गाडी जबरदस्तीने जप्त केली आणि वर त्यांच्यावर सव्वीस हजार रुपयाचा फाईन मारला. आणि सव्वीस हजाराचा फाईन मारून ॲक्च्युली वर त्यांना अशीच धमकी दिली गेली ॲक्च्युली म्हटलं की जर तुम्ही गाडी उघडी कर परत तुमची गाडी उघडी दिसली तर सव्वीस हजाराचा फाईन तुमच्यावर ॲक्च्युली म्हटलं परत लावण्यात येईल ॲक्च्युली म्हटलं. आता मला सांगा, हे कुठल्या नियमात बसतं? एक मराठी महिला तिथे म्हटलं आपल्या स्वयंरोजगार ॲक्च्युली म्हटलं ते करते, आपलं प आपलं आणि आपल्या कुटुंबाचं पोट भरते.
किती तारखे क- तुम्ही प्रत्यक्षदर्शी ते हो या ठिकाणी होता का आणि किती तारखेला गाडी जप्त केली?
म मला वाटतं ते वीस डिसेंबरला ती गाडी जप्त केली. वीस डिसेंबरला ह्या इथे पार्किंगमध्ये त्यांची गाडी होती आणि मी जेवत होतो इथे ॲक्च्युली म्हटलं. तर त्याच्याबरोबर काय मला वाटते कोणतरी त्यांचे अधिकारी होते पाटील म्हणून ॲक्च्युली म्हटलं ते, कळलं का? तर त्याने ॲक्च्युली गोविंद गोसावी आणि पाटीलनी ती गाडी जबरदस्तीने ॲक्च्युली म्हटलं त्याच्यावर जी काढली आणि त्याचा दंड मारला. आता मला एक सांगा, त्याच्यामध्ये म्हटलं त्या बाईनी ॲक्च्युली म्हटलं की आसपासच्या जे काय आपल्या संघटना आहेत ॲक्च्युली म्हटलं मराठी माणसाचं ॲक्च्युली हे घेणाऱ्या म्हणजे हक्कासाठी लढणाऱ्या त्यांच्याकडे पण त्या गेल्या होत्या ॲक्च्युली म्हटलं, त्यांना कुठे न्याय मिळाला नाही त्याच्यामध्ये म्हटलं. आज पाच महिने झाले, विचार करा, पाच महिन्यासाठी ती बाई काय करत असणार? आज पाच महिने म्हणजे गाडीचा हप्ता गेला, रोजची कमाई गेली आणि मानसिक त्रास आणि आर्थिक त्रास झाला तो वेगळाच. त्याचं कोणी उत्तर उत्तर देऊ शकेल का मला? सध्याकडे जवळपास मराठी माणसाची परिस्थिती सगळीकडे हीच आहे, त्यांचा कोणी वाली नाही आहे ॲक्च्युली म्हटलं. असेल तर त्यांनी मला सिद्ध करून दाखवावं की नाही आम्ही यांचे वाली आहोत म्हणून आम्ही एवढी एवढी कामं मराठी माणसासाठी केली आहेत. बाळासाहेब होते तेव्हा गोष्ट वेगळी होती, कळलं का? आज बाळासाहेब गेल्यानंतर मराठी माणसाचं महत्त्वच ॲक्च्युली म्हटलं कमी झालं.
म्हणजे सध्याचे ने जे नेते आहेत ते मराठी मराठी करतात, पण परंतु मराठी लोकांकडे लक्ष देतात, ही खंत आहे का तुमच्या मनात?
साहेब आता काय झालं माहिती आहे, पैसा मोठा झालेला आहे, कळलं का? आता पैसा कोणाकडे आहे? मराठी माणसाकडे तर नक्कीच नाही आहे ॲक्च्युली म्हटलं. मग ज्यांच्याकडे आहे तो बळी तो कानपिळी या प्रकाराने आपलं काम करून घेतो आहे आणि त्याच्यामध्ये भरडला जातो तो मराठी माणूस, कारण त्याच्याकडे पैसा नाही आहे ॲक्च्युली म्हटलं. त्याच्यामुळे तर कसं माहिती आहे की तो त्याची कामं तशी होत नाहीत. आजकाल कुठे तुम्ही जरी गेलात तिथे म्हणजे पैशाशिवाय कामच होत नाही ॲक्च्युली म्हटलं ते, कळलं का? मग मराठी माणसाकडे नाही म्हटलं तो भरडला जाणारच आणि त्याचा वाली कोण आहे? कोणच नाही आहे.
हे होते आपल्यासोबत इकडचे अ, मराठी व्यक्ती, यांना आपण अ, विचारलं, त्यांनी आपली रोखठोक प्रतिक्रिया दिलेली आहे की मराठी व्यक्तीला या ठिकाणी कोणी वाली नाही. Rajesh Shinde, twenty four Divya Maharashtra news, Mumbai.